नमस्कार, नीलम फॅशन क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डीप नेक शोल्डर चार्ट पाहणार आहे. म्हणजेच पाठीमागचा गळा 8 किंवा त्यापेक्षा जास्त असेल, म्हणजे 10 इंचापर्यंत असेल तर तुम्ही शोल्डर, मुंडा आणि गळा रुंदी किती घ्यायची हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. मी हा चार्ट आहे तो याआधीही शेअर केलेला होता. तर पहा, या मापानुसारच मी कायम जे शोल्डर आणि मुंडा आहे ते घेत असते. हा माझ्या वहीमध्ये कायम हा नोट असतो, तर तो मी तुम्हाला आज सांगणार आहे. आणखीन एक सांगायचं म्हणजे हा 10 इंचापर्यंत हा शोल्डर म्हणजे हा पाठीमागचा गळा जेव्हा 10 असेल तुमचा तेव्हा तुम्ही हा चार्ट जो आहे तो वापरायचा आहे. आणि त्याच्या पुढे म्हणजे 12 इंचापर्यंत जर गळा असेल तर तुम्ही त्यामध्ये फक्त पाव पाव इंच शोल्डर जे आहे ते तुम्ही कमी करून घेऊ शकता. माझ्या वहीमध्ये पहा असे भरपूर असे चार्ट आहेत. इथे पहा मुंडा फॉर्म्युला आहे, परत इथे मी कटोरीचा चार्ट तुम्हाला समजावून सांगितलेला आहे. बोटनेक चार्टसुद्धा पहा मी समजावून सांगितलेला आहे. डीप नेक चार्टसुद्धा मी समजावून सांगितलेला होता, परंतु अजून एकदा मला कमेंट आली आहे चार्ट दाखवा म्हणून शोल्डर आणि गळा रुंदी. तर पहा हा बोटनेक चार्टसुद्धा मी तुम्हाला समजून सांगितलेला आहे. तर या इथे हा बोटनेक आहे, पण जेव्हा तुमचा 12 इंच डीप नेक असेल तेव्हासुद्धा तुम्हाला थोडे यामध्ये बदल करायचे आहेत. ते फक्त शोल्डरमध्ये तुम्ही पाव पाव इंचाने कमी करायचं आहे. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने चार्ट जो आहे तो बनवून ठेवा, तुम्हाला कायमस्वरूपी उपयोगी येईल. म्हणजे तुम्ही शिलाई काम म्हणजे ब्लाऊज कायम कंटिन्यू जर शिवत असाल तर तुम्हाला हा चार्ट जो आहे तो भरपूर उपयोगी येणार आहे. तर या पद्धतीने पहा असे कॉलम करून घ्या, छाती, शोल्डर, मुंढा आणि गळ्याची रुंदी. तर 28 ते 29 पहा ही चेस्ट आहे. छातीच्या खाली मी हे मार्किंग लिहिलेलं आहे, चेस्ट किती असते ते पूर्ण मी 46 47 पर्यंत मापे तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. 28 ते 29 चेस्टमध्ये तुम्हाला शोल्डर घ्यायचं आहे 4.5 इंच. तर कमी जास्तीत जास्त हा 10 इंचापर्यंत पहा गळा आहे तो असणार आहे. 12 इंचाचा जेव्हा तुम्ही गळा घ्याल तेव्हा यामध्ये तुम्ही पाव इंच कमी करा, म्हणजे पहा 4.25 इंच, 4.2 हे तुम्ही 12 इंचाचा जेव्हा गळा असेल त्यावेळेस तुम्ही घ्यायचं आहे.
मुंडा घ्यायचा 4.5 इंच आणि गळा रुंदी 2 इंचच वापरायची आहे. मी नेहमी तुम्हाला गळा रुंदी 2 ते 2.25 इंचच जास्तीत जास्त सांगत असते. तुम्ही माझे कटिंग जर पाहत असाल डिटेलमध्ये, जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला तिथे समजेलच की मी गळा रुंदी जास्तीत जास्त 2.25 पर्यंत घेत असते. 30 ते 31 चेस्टमध्ये तुम्हाला शोल्डर घ्यायचे आहेत 4.75 इंच. आता जसं मी सांगितले तुम्हाला मगाशी 12 इंचाला तुम्ही पाव इंच कमी करायचं. आता यातून सुद्धा तुम्ही पाव इंच कमी करून इथे परत तुम्ही शोल्डर जे घ्यायचे असतात. मी या इथे 12 इंचाचं शोल्डर का दिलेलं नाही, कारण पहा जास्तीत जास्त कस्टमर आपलं 10 इंचाच्या नेकपर्यंतच शिवायला सांगतं. 12 इंच क्वचित एखादा कस्टमर येतो तो 12-12 इंचाचे डीप नेक असे गळे घालतो, पण 10 इंचाचे सर्वसाधारणपणे नेक असतात. त्यासाठी मी तुम्हाला इथे फक्त पाव इंच शोल्डरमध्ये कमी करा, मुंडा आहे तोच राहू द्या. मुंडा घ्यायचा आहे 4.75 ते 5 इंच आणि गळा रुंदी घ्यायची आहे 2 इंच. 32 ते 33 मध्ये तुम्ही शोल्डर घ्यायची आहे 5 आणि मुंडा घ्यायचा आहे 5 ते 5.5. 5.5 तुम्ही शोल्डर मुंडा घ्यायचा आहे आणि गळा रुंदी 2 इंच घ्यायची आहे. 34-35 मध्ये शोल्डर घ्यायचे आहे 5.25 इंच, मुंडासुद्धा घ्यायचा आहे 5.25 इंच आणि 2 इंच या इथे गळ्याची रुंदी. आता 36 पर्यंत तुम्ही 2 इंच गळ्याची रुंदी घेऊ शकता किंवा थोडासा ब्रॉड असेल, हवा असेल तुम्हाला तर तुम्ही 36 पासून 2.25 इंच गळ्याची रुंदी ठेवली तरी चालेल. तर आता इथे मी 34 पर्यंत तुम्हाला 2 इंच गळ्याची रुंदी सांगितलेली आहे. 36 आणि 37 मध्ये पहा 5.25 इंच ते 5.5 इंचापर्यंत तुम्हाला शोल्डर घ्यायचे आहे. आता तुम्ही या इथे म्हणाल नेमकं कोणतं घ्यायचं, तर पहा ज्याची शोल्डर पट्टी 2.5 इंचापर्यंत तयार हवी आहे त्यांना तुम्ही 5.5 इंच शोल्डर घ्या आणि ज्याची पट्टी 2 इंचाची आहे किंवा पहा 1.75 1.5 इंचाची अशी असते त्यावेळेस तुम्ही 5.25 इंच हे शोल्डर घ्यायचे आहेत. मुंडा घ्यायचा आहे. आता या इथे तुम्ही जेव्हा 5.25 इंच शोल्डर घेता त्यावेळेस 5.5 इंच तुम्ही या इथे मुंडा घ्यायचा आहे आणि 5.5 इंच शोल्डर घेतात त्यावेळेस तुम्हाला मात्र इथे 6 इंच इथे मुंडा घ्यायचा आहे. आता हे थोडे थोडे बदल मी जसं जसं कटिंग करत राहते, जसं जसं मी माझे माझे मी चेंज करत राहते तसं तसं मी या इथे हे तुम्हाला सांगितलेलं आहे. तर हा चार्ट जो आहे तो परफेक्ट असा आहे. आता इथे पहा 2.25 इंच या इथे मी गळ्याची रुंदी तुम्हाला दिलेली आहे. 38 ते 39 मध्ये 5.5 इंच शोल्डर, 5.75 इंच मुंडा आणि 2.25 इंच या इथे गळ्याची रुंदी घ्यायची आहे. 2.5 इंच तुम्ही या इथे घेऊ नका, 2.25 इंचच इथे तुम्ही गळ्याची रुंदी घ्या. 40 साईज, आता इथे पहा 40 साईजमध्ये सुद्धा तुम्ही 2.25 इंचच इथे गळ्याची रुंदी घ्या.
40 ते 41मध्ये तुम्हाला 5.5 इंचच शोल्डर घ्यायचं आहे, तर याच्यापेक्षा जास्त तुम्ही शोल्डर घेऊ नका. डीप 10 इंचापर्यंत गळा असला तरी तुम्ही 6 इंच कोणी कोणी शोल्डर घेतं तर ते घेऊ नका. डीप नेकमध्ये 5.5 इंच शोल्डर बरोबर बसतात. आणि मुंडा घ्यायचा आहे 6 आणि गळ्याची रुंदी तुम्ही 2.25 इंच घ्या. आता 42 म्हणजे 42 साईज, 42 ते 43 साईजमध्ये तुम्ही शोल्डर घ्या 6, मुंडा घ्या 6.25. इथे मात्र तुम्हाला गळ्याची रुंदी जी आहे ती 2.5 इंचच घ्यायची आहे, यामध्ये बदल करायचा नाही, कारण हेवी साईज चालू होतात 38 पासून पुढे. 44 आणि 45मध्ये शोल्डर घ्यायचे आहे 6, मुंडा घ्यायचा आहे 6.5 आणि 2.5 इंच गळ्याची रुंदी घ्यायची आहे. 46 ते 47 चेस्टमध्ये 6 इंच शोल्डर, 6.75 इंच मुंडा आणि 2.5 इंच गळ्याची रुंदी. आता या इथे मी तुम्हाला शोल्डर, मुंडा आणि गळा रुंदी चार्ट हा जो आहे तो परफेक्ट सांगितलेला आहे. आता तुम्ही या इथे पाहू शकता, हा चार्ट तुम्हाला पूर्ण दिसत आहे, तर तुम्ही लिहून घेऊ शकता किंवा याचा एखादा स्क्रीनशॉट काढून घ्या आणि एका नोटबुकमध्ये तुम्ही हा नोट करून घ्या, खूप उपयोगी येतो. माझ्याकडे भरपूर असे चार्ट आहेत पहा, आणि मी तुम्हाला भरपूर चार्ट शेअर केलेले आहेत. कटोरी किती घ्यायची, मूळ ती किती इंचाने वाढवायची, मुंडा चार्ट, परत मुंडा कसा काढायचा याचा चार्ट आहे, डीप नेक चार्ट शेअर केलेला आहे, बोटनेक चार्ट शेअर केलेला आहे, फक्त मुंड्याचा चार्ट शेअर केलेला आहे. तर तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन तुम्ही तिथे सर्व व्हिडिओ जे आहे ते तुम्ही पाहू शकता. आणि हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.